हॅलो मित्रांनो, तर आत्ता आम्ही चालले आहो के टी एसला गोंदियाच्या हॉस्पिटलमध्ये. तर माझ्या मोठ्या मुलाला रॅबीजचं इंजेक्शन द्यायचं होतं, तर आम्ही चाललो गोंदियाला. इथं माझी गाडी स्टार्ट होत आहे नाही, कारण खूप पाऊस येत होता, त्याच्यामुळे माझी गाडी थंडी पडली. आणि त्याच्यानंतर ही बाई अचानक माझ्या गाडीला थांबवलं आणि येऊन बसून गेली आणि काय विचारत ते उल उलट मला बघा. इथं के टी एसमध्ये चालली गोंदिया हॉस्पिटलमध्ये.
गोंद्याला चालल्या ना, इकडेच आहे आमचं काम. गोंदा हो, कामाला चाललो आम्ही.
काम चालू आहे का तुमचा? ठीक आहे. मग आम्ही तिथून निघालो आणि त्या बाईला सोडून दिलं. ती जिथं ती जाणार होती त्याच रोडला आम्ही पण जात होतो. त्याच्यानंतर आम्ही चाललो गोंदिया के टी एसमध्ये. तर खूप पाऊस येत आहे आणि आम्ही जेव्हा निघालो तेव्हा खूप कमी पाऊस होता, म्हणजे पाणी येतच नव्हता. आणि जसं निघालो तसं पाणी स्टार्ट झालं चालू आहे ना. तर चला आम्ही पोहोचलो इथं के टी एसमध्ये गोंदियाच्या. तर इथं मला खूप आवश्यक होतं, याचं लास्टचं जो इंजेक्शन होतं तो खूप आवश्यक होता, तर मला जावंच लागलं पावसा पावसामध्ये. तर चला मी इथं गाडी लावत आहे. पाऊस येतच आहे. तर मी हॉस्पिटलमध्ये एंट्री केली आणि इकडे पण खूप गर्दी आहे आणि पाऊस तर कंटिन्यू येतच आहे. बघा माझे सर्व मेकअप निघून गेला आणि मी <laughs> जेवढं पण काही पावडर वगैरे लावलेली होती तो सगळं निघून गेला पावसाने. तर इथं पण चला बघूया आता आतमध्ये जाऊन. आणि फर्स्टमध्ये गेटमध्ये गेल्यानंतर स राईट साईडला माझं म्हणजे इंजेक्शनचं रूम होतं, तिथं गेली, तिथं पण गर्दीच होती. आणि मग त्याच्यानंतर याचा नंबर लागलेला आहे माझ्या मुलाचा. हा जाऊन बसला आणि इथं वेट करायला लागला. आणि मॅडम जे चिठ्ठी होती ती इंजेक्शनाची ते चेक करत होती. आणि इंजेक्शन चेक केल्यानंतर लास्टचाच याचा डोज होता आणि रॅबिसचं होतं लास्टचं, आज अठ्ठावीस तारीख, तर तो आवश्यक होता. याला डॉगीनी चावलं वगैरे नव्हतं. तर हा दुकानामध्ये जात असताना याला म्हणजे जो डॉगीला हा खेळवत होता, छोटे छोटे होते ते थोडंसं, तर ते हे याच्यामागे धावला आणि त्याच्यानंतर त्याचं नेल्स याला लागलेला तर ब्लड लागलं होतं, म्हणून याला मॅडमनी सांगितलं की तुला रॅबिसच को म्हणजे जो टीका असतो तो कोर्सचं पूर्ण कंप्लीट करून घे आणि लावून घे, कारण की हा खूप संपर्कात असते त्या डॉगींचा, म्हणून मॅडमनी स सजेशन दिलं की याला इंजेक्शन लावून घ्या म्हणून. आणि याला हसा येत होता आणि बाहेर पाऊस कंटिन्यू येतच होता. तर चला भेटूया पुढच्या असाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसा वाटला आजचा mini blog? Bye friend.